सर्वांना श्री स्वामी समर्थ. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा स्नेह वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. सर्वांना माझ्याकडून या नववर्षात येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मागील व्हिडिओत आपण संक्रांतीविषयी पूर्ण माहिती पाहिली होती. तर आजच्या या व्हिडिओत आपण भोगी, मकर संक्रांत, किंक्रांत, नवीन नवरीचा वौसा तसेच नवीन लग्न झालेल्या मुली पहिली संक्रांत माहेरीच का करतात, सासरी का करत नाहीत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. संक्रांत हा महिलांच्या आवडीचा सण. या सणाला बायका खूप नटून थटून हा सण साजरा करतात आणि तयार होणे हा तर प्रत्येक महिलेच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. तर संक्रांत ही तीन दिवसांची असते असे म्हणायला काय हरकत नाही. संक्रांतीच्या अगोदर येते ती म्हणजे भोगी. या भोगी दिवशी खेंगाड भाकरी करण्याची प्रथा खूप ठिकाणी आहे आणि ही खेंगाड भाकरी खायला उत्तम लागते. तसेच ही भाजी खूप पौष्टिक देखील असते, कारण या भाज्यात मिक्स भाज्यांचा वापर केलेला असतो. यावर्षी तेरा जानेवारी रोजी भोगी आहे. या दिवशी मिक्स भाज्यांचा वापर करून जे खेंगाट बनवतात आणि त्याच्याबरोबर तीळ लावून बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी बनवतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. या दिवशी सकाळी आपले घर तसेच घरासभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दरवाजासमोर छान अशी सुंदर रांगोळी काढतात. महिला नवीन अलंकार धारण करतात आणि दुपारी जेवणाचा बेतही खास भोगीचाच असतो. या दिवशी संक्रांत साजरी करण्यासाठी सासरच्या मुली माहेरी जातात. ज्यांची पहिली संक्रांत आहे अशा मुली भोगी साजरा करण्यासाठी आणि संक्रांत साजरी करण्यासाठी माहेरी जातात. आता भोगी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे संक्रांत. यावर्षी मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, उत्तरायण सुरू होते आणि हा दिवस सूर्यदेवाची पूजा, तिळगुळ वाटणे आणि दानधर्म करण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी दुपारी सव्वा तीन वाजल्यापासून पुण्यकाळ सुरू होत असून जो दानासाठी अत्यंत शुभ आहे. या दिवशी वेगवेगळ्या वस्तू दान केल्या जातात. नवीन भांडी, नवीन वस्त्र, गाई तसेच तीळपात्र अशा काही गोष्टी दान केल्या जातात. या दिवशी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे आणि संक्रांती देवीने पिवळे वस्त्र धारण केले आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला पिवळं वस्त्र घालायचं नाहीये. दे संक्रांती देवीच्या हातात गदा आहे आणि मस्तकी केशरी टिळा लावला असून हातात जाईचे फूल आहे.
वयाने कुमारिका असून संक्रांत बसलेल्या अवस्थेत आहे, म्हणून बसून काम करणाऱ्या व्यापारी व्यवसाय असलेल्या लोकांना पीडा होईल. ही अशा प्रकारे सर्व नियमांचे पालन करून आपल्याला ही संक्रांत अगदी भक्तिभावाने साजरी करायची आहे. आता संक्रांतीमध्ये येतं ते म्हणजे सुगड पूजन. संक्रांतीमध्ये सुगड पूजनाला विशेष महत्त्व आहे. तर ते सुगड पूजन कसे केले जाते ते आपण बघूया. मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते ते सर्वश्रुत आहे. काळ्या आणि तांबड्या रंगांच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. पण यांना सुगड का म्हणतात? वास्तविक पाहता सुगड हा शब्द अपभ्रंश होऊन झाला आहे. सुगट या शब्दाचा तो अपभ्रंश होय. सुगड पूजेसाठी पाच सुगड लागतात. त्यामध्ये हरभरा, गाजर, बोरं, ऊस, तीळ, शेंगदाणे, तिळगूळ, हळदी कुंकू, गव्हाच्या लोंब्या इत्यादी साहित्य भरून ठेवावे लागते. आता ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवावा लागतो. त्याभोवती छान अशी सुंदर रांगोळी काढून चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून त्यावर तांदूळ किंवा गहू ठे गहू ठेवून आता पाच सुगडाला पाच ठिकाणी उभं हळदी कुंकू लावलं जातं आणि त्या सुगडांची मनोभावे पूजा केली जाते. आता ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात ते आपली पहिली संक्रांत माहेरी साजरी करतात. तर याला माहेरीच पहिली संक्रांत साजरी करण्याचं एक कारण असतं, तर नवीन नवरीला संक्रांतीचा वंशा दिला जातो आणि तो वौसा माहेरीच घेतला जातो. आपल्या सौभाग्य सौभाग्याच्या रक्षणासाठी आणि सौभाग्याला आयुष्य प्राप्त होण्यासाठी हा नवीन मुलींना किंवा नवीन नवरीला तो वौसा माहेरीच जाऊन घ्यावा लागतो. त्याचबरोबर मकर संक्रांत हा नवीन नवरीसाठी अतिशय खास सण अस खास सण असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांत नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. नवीन नवरीला काळी साडी दिली जाते. तिला हलव्यांचे दागिने घालून छान सजवले जाते. परंपरेनुसार पाच वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू वाण म्हणून देतात. तर नवरीचा वौसा भरला जातो, जो पाच किंवा पंचवीसचा असतो. पाचचा वौसा म्हणजे पाच विड्याची पाने, पाच सुपारी, पाच खारिका, पाच वेलची आणि पाच लवंगा, पाच हळकुंड, त्याचबरोबर पाच खोबऱ्याचे तुकडे किंवा पाच वाट्या असतात. तर पंचवीसच्या वंशात ववशात हे साहित्य पंचवीस पंचवीस असते. पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा ववसा आई, काकी, सासू, नणंद किंवा वहिनी यापैकी कोणाकडूनही घेता येतो. ववसा घेईपर्यंत महिला उपवास करतात. आता संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे असते किंक्रांत. या दिवशी बायका हळदी कुंकू आणि विडे घेण्याचा समारंभ साजरा करतात. येते ती म्हणजे किंक्रांत. खरं तर किंक्रांत हा एक दिवस अशुभ असा मानला जातो, परंतु या दिवशी बायका हळदी कुंकू आणि विडे घेण्याचा समारंभ साजरा करतात. हळदी कुंकू कराय करण्याचा काळ हा रथसप्तमीपर्यंत असतो. खरं तर या दिवशी संक्रांती देवीने किंकारासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले होते, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो किंवा पाळला जातो. या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते, ज्या ज्यामध्ये बोरं, रेवड्या, बताशे, चुरमुरे, बिस्किट, चॉकलेट अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्याने मुलाला आंघोळ किंवा मुलीला आंघोळ घातली जाते. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून पाळलेला किंवा दाखवलेला आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. अशा प्रकारे संक्रांतीचे आपल्या महाराष्ट्रात खूप महत्त्व आहे आणि सर्वजण हा सण खूप आनंदाने साजरा करतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि प्लीज व्हिडिओखाली एक छान अशी कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही तुमच्या भागात कशाप्रकारे संक्रांत साजरी करता तेही कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.